मध्यरात्री 2च्या बातमीपत्रात TV बुलंद सेनेच्या FM केंद्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्राचे येवला विधानसभेचे मतदारसंघातील आमदार छगन भुजबळ माजी मंत्री हे उद्या कदाचित सकाळी 10 वाजता महाराष्ट्राच्या राज्यकारभारामध्ये अन्न व नागरी मंत्री म्हणून शपथ घेण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील अन्न व नागरी मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटातील या रिक्त जागेवरती येवल्याचे माजी मंत्री आमदार छगन भुजबळ यांची वर्णी लागली आहे. या पार्श्वभूमीवर बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांनी आमदार छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाकरता शुभेच्छा देतोय अशा प्रकारचं मत व्यक्त केलं आहे. पण मात्र छगन भुजबळ यांना आता उशिरा का होईना मंत्रिपद भेटत असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील येवला, वैजापूर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगरमधले वैजापूर, गंगापूर आणि येवला, कोपरगाव या भागासहित कळवण, मनमाड इतर भागांनाही त्याचा लाभ होण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वीसुद्धा छगन भुजबळ यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून चांगलं काम केलं होतं. या पार्श्वभूमीवर आणखी एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये एक मंत्रिपद आणखी रिक्त आहे. त्या मंत्रिपदावर कोणाची वर्णी लागती हे पाहणं महत्त्वाचं आहे. अनेक जण म्हणतात की हे मंत्रिपद शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकरता राखीव आहे. पण जयंत पाटील मात्र शरद पवार साहेबाला सोडायला तयार नाही. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते एक मंत्रिपद कोणासाठी राखीव ठेवलेले हे अद्याप गुलदस्त्यात आहे. असोत, या बातम्या तुम्हाला कशा वाटल्यात, त्याबद्दल तुमचं मत काय आहे? विश्वसनीय सूत्राकडून ही माहिती मिळाली आहे. उद्या सकाळी 10 वाजता मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. जर झाला तर 100% उद्या होऊ शकतो. त्यासोबत उद्या कॅबिनेटची बैठक आहे आणि आज अर्थात काल बीड शहरामध्ये अजितदादा पवार हे सकाळच्या 6 वाजल्यापासून बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्याच्या आदल्या दिवशी 2 दिवसापूर्वी बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन्ही नेते बुलढाणा नगरीत माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या कन्याच्या विवाह सोहळ्यात सहभागी झाले होते. मुख्यमंत्री दुपारी 12 वाजता ते दुपारी 3 वाजेपर्यंत तिथं राहिले. तर बुलंद सेनेचे राष्ट्रीय पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील हे बुलढाण्यात आल्यानंतर सायंकाळी 6 वाजल्यापासून तर रात्रीच्या 1 ते 2 वाजेपर्यंत ते विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झाले. नंतर मात्र ते जालन्यात आले आणि देवेंद्र फडणवीस दुपारी 3:30 वाजता ते बुलढाण्याहून थेट विमानानं, हेलिकॉप्टरने छत्रपती संभाजीनगर व्हाया मुंबईकडे गेले. दोघांमध्ये फरक हा असा आहे की देवेंद्र फडणवीस हेलिकॉप्टरने गेले आणि बुलंद सेनेचे राष्ट्रीय पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील हे थेट ST बसने थेट जालन्यात आले. संतोष कोल्हे पाटलाकडं ना बंदोबस्त आहे ना बॉडीगार्ड आहे, तरीसुद्धा ते महायुतीचे शिल्पकार आहेत. हा एक मोठ्या राजकारणातला मोठा पराक्रम म्हणावा लागेल. अशा पद्धतीने राजकारण होतं आहे हे महाराष्ट्राच्या लोकशाहीत हे पहिल्यांदा घडत आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena यूट्यूबवर लाईक करा, FM बातमीपत्र लाईक करा आणि अशाच बातम्यांसाठी आपला सपोर्ट असू द्या. धन्यवाद.